बुलढाण्यातील चिमुकलेने आमदार रोहित पवारांसमोर मांडल्या शेतकरी बापाच्या व्यथा बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील भरोसा या गावातील शेतकरी दाम्पत्याने कळफस लावून एकच दिवशी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांना सांत्वपर भेट देण्यासाठी आलेल्या आमदार रोहित पवार यांची काही विद्यार्थ्यांनी भेट घेतली दरम्यान आठव्या वर्गात शिकणाऱ्या सीमा गजानन भुट्टे या चिमुकलेने आपल्या शेतकरी बापाची व्यथा मांडत शेतकऱ्यांच्या समस्यांचा आमदार रोहित पवार यांच्या पुढे पाडाच वाचला शेतकऱ्यांच्या घरात कधी मीठ असेल तर तेल नसते तेल असेल तर मीठ नसते सरकारला शेतकऱ्यांचा जीव गेल्यावरच जाग येणार का असा सवाल देखील या चिमुकलेने यावेळी उपस्थित केलाय आहे दादा एक प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते शेतकऱ्यांच्या शिकाय तुमची आई पण ते काही कीटकनाशक पडते तेव्हा शेतक सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या ये घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनीला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरू राहिले खरं म्हणतो आम्ही पण हीच भूमिका मानतो दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही गवर्नमेंट शाळेत आहे तुम्ही प्रायवेट तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो कसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो रुपये नाही तर इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात मजुरांच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोक तू त्यांच्या वावर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फुप्प्या हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती चालता चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिना दादा पण आमच्या द्या पण तू आता कितवी बरं आता अकरावी वार कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हिच तू ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमचंही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायला झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ लोकनायक न्यूज